जनता दरबारात तक्रारींचा पाढा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची चांदवडच्या तहसीलदाराला तंबी, व्हिडिओ व्हायरल. भाजप प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तहसीलदाराला चांगला दम दिलाय. मंत्री बावनकुळेंचा दम देतानाचा हा व्हिडिओ सध्या प्रसारमाध्यमांवर व्हायरल होतोय. जनता दरबारात 10 पैकी 8 तक्रारी एकट्या चांदवडच्या तहसीलदार विरोधात आल्याने महसूल मंत्री बावनकुळे यांनी फोनवरून तहसीलदाराला धारेवर धरत जाब विचारला आहे. एका ठराविक कालमर्यादेत काम करण्याचे अधिकाऱ्यांना बंधन घाला अशी मागणी नागरिकांनी जनता दरबारात मंत्री बावनकुळे यांच्याकडे केली आहे. नुकतेच मुंबई येथील प्रदेश कार्यालयात विविध मागण्या आणि निवेदनं घेऊन आलेल्या नागरिकांशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संवाद साधलाय. प्रत्येकाचे निवेदन स्वीकारत मागण्या समजून घेतल्या, तसेच त्यासंबंधीची कार्यवाही करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. आणि याचवेळी चांदवड येथील काही नागरिक आपल्या तक्रारी घेऊन आले असता त्यावर तात्काळ ॲक्शन घेत मंत्री बावनकुळे यांनी फोनवरून तहसीलदाराला तंबी दिली आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होतो असून अनेक प्रतिक्रिया उमटत आहेत.
आणि यांना जाब विचारलं का आम्हाला सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हे दाखल करायच्या धमक्या देत आहे अधिकारी.
नाही नाही
प्रत्येक अधिकारी आहे, आपला नाशिक जिल्हाच नाही, पूर्ण महाराष्ट्रावर हीच परिस्थिती.
आणि आमचं तुम्हाला निवेदन आहे साहेब, 6 महिन्यात आपण चेक करायची 5%ची एकही ऑर्डर काढली नाही सामान्य माणसाची.
तुम्हाला देतो, तुम्ही तेवढं बघा.
हे त्यांच्या कार्यालयात देतो मी.
आणि 25% सुद्धा ऑर्डर आहे यांच्या.
यांचं कार्यालय तपासतो मी.
साहेब, प्रत्येक कामाला एक टाइम मर्यादा ठेवा, त्या मर्यादेत नाही काम केलं अधिकाऱ्यांना दंड करा साहेब.
10 तक्रारीपैकी 8 तक्रारी तुमच्या येत इथे चांदवडच्या. आता मी विषय सांगाल तिकडे येऊ का चांदवडला? त्याला कलेक्टरशी बोला तुमच्या. आणि जेवढे निवेदन पाठवले आहे मी माझ्या सहीने पूर्ण कामं करून मला पाठवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.